तर नमस्कार दोस्तांनो, बघा आता काय चाललंय यांचं. आ ही आमची स्वर आहे बरं का.
पप्पा, मी कोणाचे नवीन.
नवीन.
हो का इंगी?
का ग बाय?
अगं मी इंगी घालते.
बरं बस की आता. आता लहान आहे का आपण?
हो.
काय आहे, कुठं निघाली या?
मी मामा चक्कर.
मामा नाही तिथं, मामा पुण्याला.
नाही.
हा, पुण्याला गेलाय. मम्मीचं काय चाललंय या?
मम्मीचं.
कुठं गेली र? नाही ना, गबाळ सगळा गुंडळून जा, थांबू नको इथं. हा.
साडी नको का नेसायला ते?
किती दिवसासाठी निघाली या?
15 दिवसासाठी, 5 दिवसासाठी.
15 दिवसासाठी?
5 दिवसासाठी.
बर. बर, आता महिनाभर आणतच नाही. बघ कटती का तिथं?
मग काय आहे न्यायला?
कटतंय का बघू आपण तिथं. हा.
मी सरळ होतो तिथंच.
कुठं?
पंगरीतच.
नाही, मला बघायचंय किती दिवस राहते. कट कट निघतोय.
कोण गाडी भरणार आहे का जर्किंग आता?
हो.
जर घाल मग.
नको गाडी नको.
नको घाल.
नको गाडी घालायला.
पिशवी.
फरक उडून जाईल ते जर्किंग संगटीच.
तिला काय अंगात जीव आहे का? का तुमच्याच अंगात?
तिला गाडी चालवा द्यायची या.
दुसरं नाही ना काय घ्यायचं?
नाही.
अभ्यास कराय घ्यायचंय का नाही?
हो.
नको ना?
हो. ही व बॅग घ्यायची.
कशाला बॅग एवढी मोठी डोला?
मम्मी, मामा ही बॅग देशी.
चप्पल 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 बाहेर. कुठं निघाली ग? चप्पल काढून ये.
काय नाही.
मग बाहेर थांब.
मग
आहेच का नको.
असे गाडी.
तुला बी कळत नाही, चप्पल काढून बरं घालते ती पोरगी.
मी नाही तिची चप्पल बघितली खाली. चला, झालंय.
ना धावल्यासारखंच करताय दोघी बी.
दोघींनी आत दोघे करताय.
पप्पाला काय मम्मी जायची म्हणल्या, पप्पा तुझं काय चालूच झालं की.
काय दारू प्यायला? मग काय चालू झालं? काय नक्की चालू थांब.
नादवल्यावानी करते, इकडच जाते तिकडच जाते.
काय झालं चालू आमचं?
ते काय?
तुम्ही गेल्या आम्हाला दम निघणार आहे काय? काय आहे ती?
कुठलं पावती आहे.
कशाची?
कशाची असेल ठेवते की.
बघू कशाची.
आशय.
कशाची तर कानातल्याची बाई.
हो.
बघा साडी ढीग ढीगच पडलाय. <laughs> लय साडी आणि नटून ठटून
चला. चालली.
आज गळ्यातलं नाही घातलं.
जायचं तर जायचं, काय गळ्यात.
कुठं जायचंय?
दप्तर टाकावते पुढचीकडे.
कशाला?
तिची वही घ्यायची एक.
होय.
मम्मी, पाटी घ्या.
नाही नाही.
वही वही गली तिची गली.
कालवा करू नको.
किती लांब आहे?
काय?
कपास अक्की प्याशी मम्मी, कपास.
आतमध्ये येऊन.
पती
पाटी कशाला?
तुला सांगितलं कळतं की एकदा? ए उंबरा उभं राहायचं नाही, कळलं का? मागे सर, चप्पल काढून ती, चप्पल काढून ती तेच ना, चप्पल काढून ये, नाही बाहेर थांब तिकडे, येऊ नको इकडं. हा उरकी उरकी.
चला की गाडी काढा की. माझं
ठेवा.
काय काय भरती?
नाही काय.
जणू काय घालीची महिन्यासाठी निघाली.
2 दिवस.
अरे काय लागा, हसत खेळत म्हणला हो, तुला रडतच जाणार आहे तू. तर ती निघाली आता, डिलिव्हरी टाइम झाला जवळ ना.
हो,
आता ती निघाली या, आता निघाली या.
यायचीच नाही आता माघारी.
आता डिलिव्हरी टायमिंग झालाय ना.
काय बोलताय? चला.
मोबाईल घेतला का?
काय हो?
लावा कुलूप लावा.
काय घ्यायचंय?
पाट नाही येत बसत त्यात, पाटी नाही त्यात बसत.
बसत नाही.
काय काय आणली? काय म्हणली तू?
पती बसा नाही.
का म्हणलं मला मला आणती उलटी.
माहिती का चपटी पाहिली.
काय मम्मीने केस कापली ती या.
कपी मम्मी.
मग काय तर. बॉक्स मध्ये या.
बसते.
तू इकडे ये. तुला किती सांगितले?
नाही.
ऐकत जा, पुढं बघ की. अशी कम चालती का म्हणून नादावल्यासारखी?
मोती.
मोती म्हणून निघालोय मी. हा.
मोती मी ना ग मोती.
घराची राखण कर, घराची राखण कर. तसं नाही करायचं, चावल ती, दात आवाज नाही ते मग तुझ्या मागे पळल.
जरा गप्पी, तुला कसं लई चावी.
15 दिवसांनी डिलिव्हरी टायमिंग तारीख दिली आहे, त्यामुळं तिला आज मी सोडून येतो या माहेरात.
पप्पा मला
आणि स्वराला घेऊन येतोय माघारी.
नाही हा?
आणि स्वरा उद्यापासून शाळेत जाईल.
नाही हा?
तो गाडी चावी काढून घेतली, मग तिला घालवायचं नाही का? होय, नाही घालवायचं तुला?
नाही, मग मला गाणं.
तर आता ती जवळजवळ 2.25 महिने, 1.5 महिने येत नाही आता, कारण की आता ती सुख आता खाणार तिथं.
जाते मग.
हा?
कमी नाही ग.
मग काय म्हणती मग?
उचलून.
मॅच ठेवली मग अशी घेऊ तुला चप्पल तिथं घ्या, चल आता बिजोड चप्पल घेऊ.
मम्मी माझी, मम्मी माझी.
हो हो, चला, काढा गाडी.
चप्पल.
तुझी तुटली चप्पल, तुला आणायची पलटण वरून.
नाही काय कपडेच आहे ती तेवढी, नाही काय घेतलं नका बघू.
निघाली बाय बाबा.
हो.
आता आज चाल निघाली हा, पण परत गाडीच बोलावं लागणार आहे घालवायला.
हो, हो. गाडी लागते बोला. अरे.
कुलूप लावलं नीट बघ बरं.
लावले. खरं नाही ती काय तरी बस गप.
गुलाबाचं फुल लागा घ्या कोणतरी एक. चावल ती. हडे मोती, चल चल इकडे हो. हो इकडे झाडाखाली चल. तुझी जागा तिकडे आहे झाडाखाली.
काय आली मी तिकडे बसते.
चल. हा तू काला हिन काय रे तुझा या?
हा.
हा नग नग हाणू चावल. कसं पडलं बघ.
ये.
बरं बाद झालं. चला का, चला जायचंय का नाही? चला लागा.
कालवा नको.
चला सासरवाडीला आज कारभारीने सोडून येतो.
मम्मी मग.
आता माझं जेवणाचं कसं व्हायचं काय माहित आहे, काय माझं डोकं चालना. हॉटेलवर जावं लागतं इकडून.
जायचं रोज हॉटेलला.
कधीच गेलो ना हॉटेलवर, आज मला हॉटेलवर जावं लागतंय जेवण.
आता हॉटेलला जाऊन बी काय उपयोग होणार नाही.
किती वाजले आता?
5 वाजले.
का व्हायचो माघारी मी. चला.
करताय उशीर.
चला बाबा, म्हणणार नाही बाबा राहाचे दिवस तिथं.
राह.
तिला माहिती आहे काम किती आहे ती घरी. अहो पापडाची ऑर्डर आली, ते मसाल्याची ऑर्डर आली आणि निघाली बिचारी.
हो, नीट बस.
आता हिचं खरं बरं का, खरं महत्त्व सांगतो मला मी.
कशाला ऑर्डर आली?
ही जेव्हा बरोबर का भरणा द्यायचं मला जाऊन दे उलट तुला सोयीचे म्हणलो का मी कसं म्हणलो जाऊ म्हणून.
मग खरं स्वइच्छेने.
हां मी स्वतः म्हणलं तिला जा म्हणलं 2-3 दिवस राहा.
पप्पा.
हां माझं मी राहतो इकडे इकडे हो इकडे.
हो, कुत्रं कसं करते हाड.
तर स्वरा बी तिच्या संग निघाली हा. इथं माझी मदत करू लागेल म्हणलं,
स्वराला लावते माघारी.
नाही नाही मम्मी, नाही पप्पा चिकन नाही.
पण कशाची मदत आणि कशाच काय.
मी ते कालवा करायचं नाही. चला.
मम्मी मम्मी सोला का?
काय बघ हा.
मम्मी सोला का पाहिजे का? मम्मी बात सोला मासे भाले.
हा बरोबर चला.
काय म्हणतीये?
असू दे चला.
काय म्हणते बाथरूम काय?
हाय तिथं बाहेर माणसं आहे त्यांची.
हां हां कारण तिथं तिथं संडास बाथरूम त्यांनी बांधलं या तुमच्या नानानी.
मम्मी बाथरूम.
मग काय चला.
नानाच म्हणती नाही
हो.
का अण्णा म्हणती?
नाही ना ना अण्णा म्हणायच्या आधी बोला येत नव्हतं हाड.
थोडं थोडं.
अण्णा नानाला काय म्हणायचं गेल्या माहिती आहे का तुला?
नाही ना
बरं का पप्पानी इकडे बघ की, पप्पानी मम्मीला रात्री हाणली त्यामुळे पप्पा आणून सोडून गेलं म्हणायचं. हा काय म्हणणार तू?
नाही म्हणावं.
मम्मी पप्पा मम्मी मम्मी.
पप्पानी मामी लय मारलं रात्री. हा नानाला सांगायचं पप्पाला खवळा म्हणायचा.
ती तशी सांगणारच नाही.
नाही हा नाही ना
हसू का?
नाही सांग.
तिच्या मान नाही तसं अगं, म्हणजे तिला कळतोय अगं.
हा. कळत ती सांगतच नसत.
चल
किती तिला काय शिकवलं तर ती.
आलो आता मी मस्तपैकी असं आहे का नाही?
हो.
कुठं?
कुत्ता.
चला.